मी आणि एक आणि चाललो आता गावी. आणि वाजले सकाळचे पाच, पाचला पाच मिनटं कमी. आणि सामान आहे माझं आणि मी एकटाच चाललो आहे. आणि दोन माझे मित्र जे काही झोपले. मस्त फ्रेश वगैरे झालं.
आठ मिनटं आणि आपल्याला जायचं अडीचशे किलोमीटर. आणि मी एकटाच आहे. सगळ्यात आधी पेट्रोल भरायचं आहे बाईकमध्ये.
तर बाईक तर केले रेडी, पाठी बॅग बांधले, निघायचं आता आपल्याला गावी जायला. गाडी स्टार्ट करतो पहिला दोन मिनटं, कारण थंडीतून पूर्ण ऑइल खाली जमा होतो. मग एक दोन मिनटं गाडी स्टार्ट व्हायची, नंतर मग प्रवासाला सुरुवात करायची. म्हणून ईस्टवरून जाऊ की इकडून जावा, लेफ्टनेच जातो, कारण आपल्याला पेट्रोल भरायचं आहे. अरे पेट्रोल आहे गाडीमध्ये, पण एक दोन काढत आहेत. मग इकडे एल बी एसला पेट्रोल भरेल, जास्त नाही भरणार, थोडंसंच भरेल, जेवढं गावी जाण्यापुरतं लागेल. बाईकला लाईट आहे की नाही समजतच नाही. फॉग लाईट चालू करू, आत्ता मजा येईल गाडी चालवायला, कारण गाडीचं उजेड लाईटचं काय पडतच नाही, त्याच्यामुळे फॉग लाईट असल्यामुळे काही टेन्शन नाही येत. अरे बाबा थोडीशी तरी जागा दे. जातोय तर पुढे घेतोय रिटर्न. हा बाई लेफ्टने घेतो थांब. सगळं जाते, पहिलं पेट्रोल भरतो, नंतर मग.
Zero six hundred. All आहे.
तर पेट्रोल तर भरून झालं आहे आणि निघूया आता आपण. पेट्रोल पंप फिक्स आहे, कुठं पण जायचं फिरायला, कारण हा पेट्रोल पंप रात्री पण चालू असतो, कधी पण या, त्याच्यामुळे टेन्शनच कधी पण निघायला.
काटा वाजलेला आहे सकाळी.
अरे लाईट कुठे गेली?
आणि ही आपली स्टॉक लाईट आहे, जे की आपल्याला काहीच नाही. अप्पर नॉर्मल आणि स्टॉक लाईट.
बाय फॉग चालू करतो.
एका भरोश्यावरती आपला आता झाला.
तर आयरोलीचा पहिला टोल नाका
पहिला टोल नाका
जो की क्रॉस केला. नाईटला गाडी चालवायला खूप मजा येते
नाईटला गाडी चालवायला मी चाललोय आता
आणि मी एकटाच आहे त्यामध्ये, त्यामध्ये अजून खूप मजा येणार आहे. त्यामुळे टेन्शन नाही ना काय, कुठे पण थांबायचं, कुठे पण काय पण खायचं, नाही तर नॉनस्टॉप जायचं.
एक पाच रविवार. बॅग बांधले कारण इथं मला साडेपाच.
बघेल, इच्छा तर नाही कुठे थांबायची. हा हा एक टोल नाका असं की एकदम सुपरफास्ट टोल आहे आणि एक पण गाडी नाही माझ्यासमोर आणि पूर्ण ओपन आहे आणि मी ऐंशीच्या स्पीडला सुपरफास्ट टोल नाका. ऊ तर आत्ता पोचले पुणे एक्सप्रेस वे हायवेच्या इथे. ए भाई साहब, सापावाने बाहेर येतो आणि आपलं जायचं आहे लेफ्टने आणि जो राईट रोड जातो तो पुणे एक्सप्रेस वे. पळस्पे फाट्यावरती पोचले. तर इथून राईट घ्यायचं आहे.
बोललं तरी
तर राईट घेतलं की नंतर लगेच मग लेफ्ट घ्यायचं आहे.
मजा येते.
मग लागलो आपण मुंबई गोवा हायवे. सो मुंबई गोवा हायवे आपण टच केलेला आहे. तर वाजले सकाळचे साडेसहा, सहा वाजून अठ्ठावीस मिनटं आणि मी निघालेलो घरातून पाच वाजता.
गाडी चालवायला अजून मजा येते.
खाली बाईकला बॅग बांधेपर्यंत सव्वा पाच साडेपाच झाले तेव्हा निघालो आणि मी पोचलो आता पनवेलच्या पण पुढे.
यासाठी मजा यासाठी येते कारण बाईक
भावांनो थोडीशी गॅप द्या, मी गाडी काढतो बरोबर. आत्ता हलका हलका उजेड व्हायला चालू झालेला आहे आणि सूर्य कधी बाहेर येतील याची वाट बघतो, कारण थंडी एवढी लागते की आता असं वाटतं की ऊन पाहिजे थोडंसं.
सकाळी सात वाजता इथून राईड करण्याचा यहाँ पे सूर्योदय मस्त मजा. आणि समोर.
तर आता शेवटी थांबतोच, कारण चहाची तलब खूप आलेली आहे, त्यात थंडी आहे आणि थंडीमध्ये चहा नाही पिलं तर राईडची मजा कसली. तर त्याच्यामुळे चहा इम्पॉर्टंट आहे. तर सूर्यदेव बाहेर आलेले आहेत लवकर वरती आणि आमचं थोडंसं ऊन तर पहा, कारण गार लागतंय, पण गाडी चालवायला खूप मजा येते. हा हा हेच बघण्यासाठी मी सकाळी निघालो, कारण सकाळी निघायचं मस्त सूर्योदय, परत धुका वगैरे भेटेल. पण अजून पण मला काही धुकं भेटलं नाही. पण असा सूर्य पूर्ण भगवा रंग करून पूर्ण छान दिसतो, त्याच्यामध्ये अजून राईड करायला मजा येते.
तर मानगावला पोहोचलो आम्ही. जो राईट साईडला आहे आपला तो मानगाव बस डेपो आहे. आणि अजून पण आपला धुका भेटला नाही यार, शिट. हो, फायनली ज्या गोष्टीची मी आतुरतेने वाट बघत होतो ती म्हणजे फॉग. धुका आपल्याला भेटलेला आहे, ते पण मानगावच्या पुढे. मला वाटलं जसं मी पनवेल क्रॉस करेल त्याच्यानंतर मला धुका भेटेल थोडंफार, पण आपल्याला डायरेक्ट मानगावच्या पुढे धुका भेटलेला आहे. कॅमेऱ्यामध्ये तर दिसत असेल की एवढं नाही, पण पण खूप धुका आहे. समोरची गाडी थोड्याशा अंतरावर आले की दिसते. जे पाहिजे होतं राईडसाठी ते भेटलेलं आहे आणि मजा येते खूप. माझ्या हेल्मेटच्या काचेवर पूर्ण दव साचलेला आहे. तर हा एक टर्न आहे जो माडच्या येते, त्या टर्नला मला खूप मजा आहे. एक मेंटेन स्पीड, एक मेंटेन कॉर्नरिंग आणि मस्त त्याच कॉर्नरिंगमध्ये चालत राहायचं, खूप मजा येते. तर कशेडी घाट चालू झाला आहे आणि या घाटामध्ये अजून खूप मजा आहे, कारण बोगद्याच्या सुरुवातीला कॉर्नरिंग करायला खूप मजा येते.
तर कशेडी बोगदा चालू झालेला आहे अशा प्रकारे. या बोगद्यामध्ये ना आता मी लेफ्ट बाजून चालत आहे, ह्या राईट साईडला असं एक टर्निंग पॉईंट आहे जी की गोवावरून मुंबईला बोगदा जातो तो त्याला कनेक्ट होतो. तर अचानक बोगद्यामध्ये काय झालं तर एका कोणत्या तरी साईडने एक्झिट करता येत म्हणून तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे राईट साईडला एक ए झुक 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 झुक. तर अशा प्रकारे बोगदा संपणार आहे. काहीच दिसत नाही. हा, आत्ता दिसतंय.
तर हायवेमध्ये एक गोष्ट पण चांगली आहे की जी कोकण रेल्वे जाते त्याचे ब्रिज हायवेच्या मध्ये मध्ये वरूनच जातात, तर ते बघायला अजून मजा येते. त्यामध्ये अक्का मध्ये एक गाडी आली तर मग काय मजाच. तर फायनली आपण खेडला पोचलो आहे.
आणि भरणा केला मी. तर इथून जायचं आपल्याला आतमध्ये राईट साईडला बस डेपोच्या इथून दापोली साईडला, जे की दापोलीच्या वीस किलोमीटर आधीच वाघोली टनेल, तिथून लेफ्ट घेऊन मग आपल्या घरी कामत कोणला. अरे भाई साहब, मजबूत ॲक्शन दिली. कारवाला तर डायरेक्ट झाडांमध्ये घुसले.
वाकोलीला पोहोचलो आहे आणि इथून माझा घर चार किलोमीटरवरती आहे. किलोमीटर झाले दोनशे तेहतीस वन आवर. वाव. आणि जवळजवळ माझा घर मुंबईपासून आमच्या स्टॉपच्या बाहेरच किती स्टॉप आहे मराठा लोक खूप मोठा आहे तो. मी कधीतरी येतो, सगळे मुलं वगैरे असतात, मित्र वगैरे. वाडीचा स्टॉप आहे हा. मराठी शाळा, जिथे मी पहिली ते चौथी शिकलो. काय श्राव्या? तर फायनली घरी पोचलो.
बा आल्याला चालू केलंस खेळायला?